आम्ही पण झोपडपट्टीत राहतोय ना इथं, झोपडपट्टीत थोडे कचऱ्याचे पैसे घेणार.
कारण आता आम्ही साधे साधारण माणसं आहोत, आम्ही आमच्या घरातले बघणार, 500 रुपये त्यांना दिल्यावरती आम्ही काय करणार, आम्ही काय खायचं?
जर आम्हाला तेवढा पगार बिगार काय भेटत नाही, काय नाही, तर आमच्या ऐपत नाही एवढे पैसे भरायचे.
mumbai महानगरपालिकेने महसूल वाढवण्यासाठी कचरा संकलनावरती कर आकारण्याचा विचार केलाय. मुंबईकरांवर दरमहा 100 ते 500 रुपये कचरा संकलन कर आकारण्याचा मानस मनपाचा आहे. या निर्णयावरती मुंबईकरांचं नेमकं काय म्हणणं आहे ऐका.
महानगरपालिका कसली गरज आहे? असे आम आदमीला तर ठीक आहे, महानगरपालिका कसली गरज आहे, आहे की नाही? हां,
तुम्हाला मिळून काय वाटतं याविषयी?
ते गलत आहे ना. महानगरपालिका पैसे घेते म्हणल्यावर सगळ्याला आता मीटरला पण पैसे, महिन्याला पैसे भरा, कचऱ्याला पण पैसे, त्याचा काय उपयोग?
तुमचा विरोध आहे?
हां, मग काय तर कचऱ्याला पैसे, पैशाला पैसे, सगळ्याला, पाण्याला पैसे, तर बाथरूम भी जाने का हर महीना पैसा भरता है. कचरा वाला उसको 20 रुपए दो, अभी वापिस तुम लोग बोल रहे हो कचरा लो उसको टैक्स लगेगा, गटर वाला वो भी बोलता है पैसा दो.
नाही, हे सगळं चुकीचं आहे. गरीब लोकांना त्रास देणं चुकीचं आहे. झोपडपट्टीत माणसाला खायला मिळत नाही तर कर कुठून भरणार? हे असं नाही चालणार, हे होऊ शकत नाही.
ते 100 रुपये ते 500 रुपये म्हणतात.
100 का 500 किती 50 रुपये 5 रुपये देऊ शकत नाही. एवढा खायच्या लोकांचे मार आहे. तुम्ही कुठे देणार भरणार तुम्ही पैसे?
कचऱ्याचे वगैरे कशाला पैसे घ्यायचे? आम्ही पण झोपडपट्टीत राहतोय ना इथं, झोपडपट्टीत थोडे कचऱ्याचे पैसे घेणार. छोटं मोठं माणसं काम करतात आपली अशी, तर कसं करणार नाही
तुम्ही काय, तुमचे घरचे काय काय काम करतात, काय करतात?
काय नाही, पाकिटचा धंदा आहे आमचा.
ते धंदा आहे. तर अशा वेळी जर हे भुर्दंड बसू शकतो या गोष्टीचा वेगळा.
हा हो ना.
तर हे चुकीचंच आहे घेणं.
का बरं म्हणजे? कशा का बरं चुकीचं म्हणजे आहे, पण का बरं, कारण काय?
कारण आता आम्ही साधे साधारण माणसं आहोत, आम्ही आमच्या घरातले बघणार, 500 रुपये त्यांना दिल्यावरती आम्ही काय करणार, आम्ही काय खायचं? पण हे चुकीचंच आहे ना. 500 रुपये BMC आहे तर ती करते ना सगळं काम.
आम्हाला नाही परवडणार आणि आमच्या ऐपत नाही तेवढे भरायचे.
कारण
कारण का तिकडे कमाई तेवढे नाही आमचे, आणि जेवढे आमचे काम करण्याचे आमच्या आम्हाला जेवढा पगार बिगार काय भेटत नाही, काय नाही, तर आमच्या ऐपत नाही एवढे पैसे भरायचे. जेवढं जेवढं होईल तेवढं आम्हाला मोफत भेटलं तर बरं होईल. सरकारतर्फे, नगरपालिकातर्फे आम्हाला मोफत भेटलं तर तेवढे उपकार होतील त्यांचे.
आम्हाला पण असं, आमचं पण वाटणं असंच आहे की हे चुकीचं आहे. 100-500 रुपये कर देणं म्हणजे दुसऱ्यांच्या कामधंदा सोडून दुसऱ्यांना काम देणं हे चुकीचं आहे. आम्हाला नाही पटत हे.
म्हणजे याविषयी तुमची भावना काय आहे?
आमची भावना हे आहे की जसं आम्ही लोक झोपडपट्टीचे रहिवासी आहेत, तर जे आमच्या सेवक आहेत, नगरसेवक आहेत, हे लोक हे कामं करून घेतात आणि पगार देणं त्यांच्या तर्फून भाग दिलं पाहिजे.
तर सध्याची परिस्थिती अशी आहे की लोकांना आपलं घराची व्यवस्था, अर्थव्यवस्था सांभाळता येत नाही आणि त्याच्यामधनं जर धारावीसारख्या एरियामध्ये जर कर लावायचा म्हटलं तर अमाप पैसा धारावीतून मुंबई महानगरपालिकेला जमा होईल, पण त्या धारावीतल्या सर्व लोकांना त्याचा तो त्रास होईल. तो सगळा पॉलिटिकल इफेक्ट हा सध्याच्या राजकीय पार्टीवर, राजकीय क्षेत्रावर होईल आणि जनता ही संपूर्ण नाराज होईल.
जनता नाराज होईल. परवडेल तुम्हाला वाटतं?
प्रश्नच नाही साहेब, लावू नये हीच विनंती आहे. परवडायचा प्रश्न तर रोज आहे, पण हा कर धारावीमध्ये लावू नये, कारण धारावी ही सध्या एक स्लम म्हणून मानली जाते, जिथे 1500 रुपये पगाराचा माणूस राहतो आणि 1.5 लाख रुपये पगाराचा पण राहतो. तर त्या हिशोबाने तुम्ही तो कर धारावीमध्ये सध्या लावू नका.
कचऱ्यावाला एक दिवस येतो, 2 दिवस येत नाही, 4 दिवस येत नाही किंवा शौचालयाची पण आम्हाला खूप इथं तकलीफ आहे. तर
अशा वेळी जर तो कचऱ्याला पण त्यांनी कर लावला, तुम्हाला मान्य असणार का?
हां हां, चालेल, देऊ आम्ही, देऊ. स्वच्छता केल्यावर का नाही देणार आम्ही? देणार ना, पण स्वच्छता पाहिजे. स्वच्छता नाही आहे अजिबात. शौचालयाला पण आम्हाला दुसरीकडं जावं लागतं. आमचं इथं असूनसुद्धा आम्हाला बाहेर जावं लागतं पैसे देऊन शिन. मग इथं आम्हाला करून द्या ना, आम्ही इथं पण पैसे देतो.
पैसे मोजायला तयार आहात, फक्त सगळं चांगलं होऊ द्या.
हां हां, सगळं चांगलं पाहिजे आम्हाला.
68 चालू आहे आम्ही, म्हणजे जवळजवळ 55 वर्ष झाली.
अच्छा, काय वाटतं महापालिकेचा निर्णय आहे तो?
नाही, निर्णय काय द्यायचा महापालिकेला? काय करत नाहीत, बघत नाहीत, काय नाही. आम्ही ज्येष्ठ नागरिक आहे, आम्हाला काय पण नाही, पेन्सिल नाही, काय नाही, काय नाही. काय करायचं? घाण पाणी येतंय, कचऱ्यावाला येतो, त्याला झाडू मार म्हणलं तर त्याला 10-20 रुपये द्यायला लागतात. फुकट कोण काम नाही करत. आम्हाला कुठलं पैसे, पेन्सिल नाही का द्या?
टॅक्ससाठी तर लावलं ते गरीब लोक देऊ शकत नाही झोपडपट्टी. आता तर तसं पण देतात ते थोडंफार प्रत्येक घरातून काढतात. आम्ही देतो 20-20 रुपये समजा. प्रत्येक कचरा घेऊन जातात गोळा करून, 20-20 रुपये आम्ही देतो. महिन्याला 15 दिवसाला असं देतो. तर ते सरकारचा निर्णय बघू पुढं काय असेल ते, आहे ना.
तुम्ही काय वैयक्तिक काय काम करता आणि किती वर्ष तुम्ही इथे राहताय?
मी तर जन्मापासून राहतो.
अच्छा,
अबोव 60, 60च्या पुढे माझा वय आहे. मी जन्मापासून काळ्या किल्ल्यात राहतो.
इथेच तुम्ही राहताय. अच्छा, काय वाटतं की महापालिका समजा हा टॅक्स लावला तर सर्वसामान्य मुंबईकरांना तो परवडेल का?
परवडणार तर नाही, पण ते सरकार लावणार आहे असा निर्णय घेतलेले. टॅक्स दुकानाला पण लावणार आहे.
आता
तुमचं रोजगाराचं साधन काय, उदरनिर्वाहाचं साधन?
उदरनिर्वाह मी आता पूर्वी ड्रायव्हर म्हणून दुकान होता, नंतर ड्रायव्हरी केली, आता मी प्रॉपर्टीचं काम करतो.
अच्छा, तर सर्वसामान्यांना न परवडणारी गोष्ट आहे पण हे.
समजलं का? नाही परवडणारे नाही. हा.
झोपडपट्टीमध्ये कर लावायचं म्हटलं तर ते एक झोपडपट्टीला पहिलेच एक बर्डन आहे की टॅक्सपर्यंत अजूनपर्यंत झोपडपट्टीमध्ये भरला जात नाही आहे. पाण्याचं बिलही ते भरतायत थोड्या प्रमाणात असेल तर तोही वाढवून येतो आहे. इलेक्ट्रिक आहे आणि आता हा कर लावला समजा जे पण काही असेल त्यांचा मामा हे लावलं तर ते परवडण्यासारखं नाही, कारण झोपडपट्टीमध्ये सगळे कामगार वर्ग आहे, हातावरची पोटं आहेत ती, कोणी घरकाम करतं किंवा कोणी काय करतं, ते झोपडपट्टी आहे. तर झोपडपट्टीला तरी ह्याच्यातनं आपण वेगळं ठेवावं असं माझं तरी मत आहे त्याच्यामध्ये. आणि हे कर झोपडपट्टीला न लागता इतर काही त्यांच्याकडे दुसऱ्या काय सुखसुविधा असतील झोपडपट्टीसाठी साफसफाईच्या किंवा काही बंधनं ठेवली त्यांनी झोपडपट्टीला कचरा टाकू नका किंवा काय नका, अशा काही राबवल्या किंवा काही पारितोषिक ठेवले कोणत्या एरियासाठी बाबा की तुम्ही असं केलं तर तुम्हाला हे हे मिळेल, तर तो कुठेतरी कचरा आपल्याला काही प्रमाणात कमी पण करता येईल. इव्हन शॉप जर असतात त्यांना सांगितलं जाईल की बाबा तुमच्याकडे काहीतरी ठेवा, इकडे तिकडे कचरा करू नका, रस्त्यावर जास्त घाण होत आहे, किंवा जे पॅकेटस येतात त्या पॅकेटावर कुठेतरी कमी प्रमाणात पॅकेटं वापरली पाहिजेत. काही मुलं दुकानावर जातात नुसती पॅकेटं घेऊन येतात आणि कचरा कुठे पण मुलं टाकतात, त्याला कुठेतरी बंधन आणलं पाहिजे. कारण कचऱ्यावर टाकणं, कारण हे आत्ताचं जरी थोडं जरी पैसे प्रमाणात कमी असेल ते पुढे हळूहळू हळूहळू ते वाढत जातील आणि तो खालचा वर्ग आहे
याचा जो फटका आहे तो झोपडपट्टीला बसू शकतो.
लागणार झोपडपट्टीला मोठ्या प्रमाणात जाणार, कारण झोपडपट्टीत राहणं म्हणजेच गरिबीचं एक त्याचा एक सिम्बॉल आहे तो, आणि त्याला तुम्ही अजूनही खालच्या अजून खाली ताणत बसाल तर मग त्यांनी वर यायचं कसं मग.